हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजची रेसिपी आहे डाळ कांदा. साधी सोपी रेसिपी आहे. त्यासाठी घेतलेले आहे चार पाच कांदे, पापुड्या घेतलेले आहेत, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि जिरे घेतलेले आहेत. हे मसाले आहेत बाकीचे काही. तर डाळ भिजवून आधीच घेतलेली आहे. थोडा वेळ भिजायला टाकली म्हणजे आपली भाजी लवकर शिजल्या जाईल. डाळ डाळीला वेळ लागतो शि भिजायला शिजायला, त्यामुळे आधीच भिजत घातलेली आहे. हे आहे खलबत्ता, ह्याच्यामध्ये वाटणार आहे आता हिरवी मिरची आणि जिरे वाटणार आहे. हे छान भिजायला टाकलेली आहे डाळ, पाहू शकता. आता हे सगळं साहित्य घेतलेलं आहे, ते चिरून घेणार आहे, कांदा, कढीपत्ता वगैरे सगळं. बघा, हिरवी मिरची, जिरे वाटत आहे खलबत्त्यामध्ये, मस्त असे छान वाटून झालेले आहेत. तर इकडे सगळं साहित्य चिरून घेतलेलं आहे. उभा कांदा चिरलेला आहे, पापुड्या पण मोडून घेतलेल्या आहेत आणि थोडेसे शेंगदाणे टाकणार आहे, छान लागतात त्या त्यामध्ये. चला, कढई पण तापलेली आहे आपली छान. त्यात टाकलेलं आहे तेल. तेल छान गरम होऊन द्यायचं म्हणजे आपली फोडणी छान कडकल्या जाते आणि टेस्ट पण छान लागतो फोडणीचा. बघा, जिरे मोहरी टाकलेले आहे, ते पण छान फुटलेले आहेत. त्यात टाकलेला आहे कढीपत्ता, कांदा. थोडा कांदा जास्तच घालायचा उभा चिरून, म्हणजे छान लागतं आपली डाळ कांदा. भाजीला काही नसलं की पटकन होतं. डाळ तर सर्वांच्याच घरी असते. थोडा वेळ डाळ भिजू द्यायची दहा पंधरा मिनटं आणि भाजी लगेच होऊन जाते आपली. कांदा छान झालेला आहे, कढीपत्ता टाकला, त्यात शेंगदाणे, हिरवी मिरची आणि जिरे वाटलेले ते पण टाकलेलं आहे, हळद आणि मीठ टाकलेलं आहे, थोडासा गोडा मसाला टाकलेला आहे आणि कांदा लसूण मसाला छान लागतो सोबत. छान हलवून झालेलं आहे. आता त्यात टाकलेलं आहे पाणी. आपलं शिजायला थोडंसं जरा जास्तच लागतं डाळ आणि पापड्या शिजायला, त्यामुळे थोडंसं जास्त पाणी टाकायचं आणि पाण्याला छान उकळी येऊन द्यायची. म्हणजे छान उकळली तर नंतरच टाकायचे आपले पापुड्या आणि डाळ टाकायची. हिरवी मिरच, हिरवी कोथिंबीर, सॉरी हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे वरून. बघा, छान डाळीला उकळलेली आहे, पाणी आपलं त्यात टाकलेलं आहे, पापुड्या आणि डाळ टाकलेली आहे. पाहू शकता, पापुड्या पण थोड्या बारीक करून.